प्रख्यात आंबेडकरवादी हिंदी साहित्यिक कंवल भारती यांची 19व्या अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटक म्हणून निवड करण्यात आली असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
दिनांक 21, 22 आणि 23 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथील आमकास मैदानावरती 19वे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनाचं उद्घाटन हिंदीतील प्रख्यात आंबेडकरवादी साहित्यिक, समीक्षक, अनुवादक, संपादक व विचारवंत कंवल भारती यांच्या हस्ते होणार आहे. आज विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या राज्याध्यक्ष प्राध्यापक प्रतिमा परदेशी, 19व्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष इंजिनियर सतीश चकोर व मुख्य निमंत्रक advocate Dhananjay Borde, advocate K E. Haridas, advocate Anil Kumar Baste यांनी विद्रोही कार्यालयातील पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. या प्रसंगी विद्रोहीचे राज्य संघटक किशोर ढमाले, कार्यवाहक राजानंद सुरडकर, भाऊसाहेब जाधव, मुख्य समन्वयक प्राध्यापक भारत शिरसाट, ॲडव्होकेट अनिल कुमार बस्ते, ॲडव्होकेट वैशाली डोळस, उपाध्यक्ष अनंत भवरे, कार्याध्यक्ष खालिद अहमद, सविता अभ्यंकर, सहकार्याध्यक्ष डॉक्टर सुनीता शिंदे, डॉक्टर धोंडोपंत मानवतकर, मधुकर खिल्लारे, सुधाकर निसर्ग, रामदास अभ्यंकर, एकनाथ रामटेके, वजीर शेख, डॉक्टर विनय हातोले या पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
विद्रोही सांस्कृतिक चळवळ आयोजित 19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन संभाजीनगर औरंगाबादमध्ये 21, 22, 23 <clears throat> February रोजी आमखास मैदाना येथे होत आहे आणि या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर अशोक राणा हे यांची घोषणा आधी झालेली आहे. आज या संमेलनाचं उद्घाटन करण्यासाठी उत्तर प्रदेशच्या रामनगरमधून डॉक्टर कंवल भारती हे येणार आहेत. कंवल भारती यांनी आजपर्यंत साधारणतः 94 समीक्षेची साहित्याची पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यांचं शिक्षण MAपर्यंत हे हिंदी भाषेमधनं झालं आणि हिंदीमधल्या ज्येष्ठ आंबेडकरवादी लेखक, विचारवंत म्हणून ते प्रसिद्ध आहेत आणि त्यांचं आज उद्घाटक म्हणून इथे नाव घोषित करताना आम्हाला मनापासून आनंद होतो आहे. याचं कारण 1953 सालापासून जन्म झाल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण घेतल्यापासून आजपर्यंत त्यांनी साहित्याची सेवा केली आणि विद्रोही साहित्य हे जन्माला घातलेलं आहे. एक आंबेडकरवादी समीक्षक, अनुवादक म्हणून ते देशामध्ये प्रसिद्ध आहेत. दलित कवितेचा संघर्ष, दलित साहित्याची संकल्पना, संत रविदासांवरचं एक विश्लेषणात्मक पुस्तक, मनुस्मृतीच्या प्रतिकांच्या धर्मशास्त्राची चिकित्सा करणारं पुस्तक, आंबेडकरी विचारांचे 3 अध्याय नावाचा एक त्यांचा ग्रंथ, आंबेडकर एक पुनर्मूल्यांकन, सीता एक विद्रोही स्त्री, जाती आणि राष्ट्र अशा एकूण 32 पुस्तकांचं लेखन हे त्यांच्या हातून झालेलं आहे. आणि हिंदी साहित्य जगतातून ब्राह्मणी पितृसत्ताक मूल्यांच्या विरोधात समतावादी पद्धतीनं लेखन करणारे कंवल भारती हे 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. त्यांनी जसे अनेक ग्रंथ लिहिले तसंच अनुवाद करणं हे एक महत्त्वाचं काम त्यांनी केलेलं आहे. चांभार आणि दलित आंदोलन याच्यावर त्यांचं संशोधन आहे, लेखन आहे. त्यांना देशामधले महत्त्वाचे असे 3 पुरस्कार आजपर्यंत जाहीर झालेले आहेत. त्यातला 2015 साली त्यांना हिंदी साहित्य अकादमीचा सन्मान हा प्राप्त झालेला आहे. 1996मध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्या नावाचा राष्ट्रीय पुरस्कार कंवल भारती यांना प्राप्त झालेला आहे आणि 2001मध्ये भीमरत्न पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं गेलेलं होतं. विद्रोहींनी आजपर्यंत वैशिष्ट्यपूर्ण असे उद्घाटक बोलवले आहेत. विशेषतः परराज्यातून हिंदी भाषिक उद्घाटक ही आमची एक परंपरा राहिलेली आहे. डॉक्टर एजाज अहमद असतील, असगर वजाहत असतील किंवा इथंच संमेलन झालं तेव्हा एजाज अहमद आले होते. त्याच पद्धतीनं डॉक्टर उमा चक्रवर्ती, सुशीला टाकभवरे अशी एक हिंदीतून लिहिणाऱ्यांना विद्रोहीनं सन्मानित केलेलं होतं. आणि आजही उत्तर प्रदेशमधून आंबेडकरवादी ज्येष्ठ साहित्यिक कंवल भारती यांना आम्ही पाचारण केलेलं आहे आणि त्यांनी इथे येण्याचं मान्य केलेलं आहे. 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन वैशिष्ट्यपूर्णरित्या आम्ही त्यांच्या हस्ते करणार आहोत.
आणि त्या संमेलनाच्या तयारीसाठी आम्ही गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून त्या तयारीसाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत आहोत. त्याच्यामध्ये या ठिकाणी शहरातल्या सगळ्या अनेक मान्यवरांच्या बैठका आम्ही वेळोवेळी याच आमच्या कार्यालयामध्ये घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांवर आम्ही दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर आम्ही महत्त्वाचा जो प्रचाराचा भाग आहे, विद्रोही या संमेलनाचं, विद्रोही अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलनाचं जे वैशिष्ट्य आहे की ज्या ज्या शहरामध्ये हे संमेलन होते त्या शहरामध्ये आम्ही जो या संमेलनाचं ब्रीद वाक्य आहे किंवा या संमेलनाची टॅगलाईन आहे की मुठभर धान्य आणि 1 रुपया विद्रोहीसाठी, त्या या प्रचार आणि प्रसाराचा हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन आम्ही वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आम्ही सातत्यानं जात आहोत. आपल्या शहराच्या वेगवेगळ्या वस्त्यामध्ये आम्ही ही जी योजना आहे ही प्रचार फेरी आहे आणि याच्या मागचा उद्देशच आहे की इथल्या सर्वसामान्य माणसाला या संमेलनामध्ये जुळवून घ्यायचं आहे आणि म्हणून आम्ही वस्तीमध्ये जाऊन त्याच्या दारावर जाऊन आम्ही त्याला एक मूठ धान्य आणि 1 रुपया मागतो आणि त्याला आम्ही विनंती करतो की तू या संमेलनामध्ये सहभागी व्हायचा आहे. अशा वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आम्ही ही योजना राबवलेली आहे.
त्याच्यामुळे त्या माध्यमातून आमचा प्रचार सातत्यानं सुरू आहे. आणि वेगवेगळ्या सध्या जे फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि यूट्यूब या सगळ्या माध्यमातून प्रतिमा परदेशी मॅडम असतील, किशोर ढमाले सर असतील, यांच्या वेगवेगळ्या मुलाखती आम्ही या माध्यमातून लोकांपर्यंत जात आहोत. आणि आमचे जे अध्यक्ष आहेत या संमेलनाचे डॉक्टर अशोक राणा यांचे महाराष्ट्रभर सत्कार चालू आहे. कारण त्यांचं नागपूरपासून जो सत्कार सुरू झाला तो काल अमळनेरपर्यंत होता. म्हणजे महाराष्ट्रातल्या नागपूर असेल, अमरावती असेल, नांदेड असेल, लातूर, उदगीर, सोलापूर आणि अमळनेर, धुळे, आता आपलं जालना आणि परभणीमध्ये त्यांचे सत्कार होत आहेत. आणि त्या माध्यमातून आणि त्यांचे मोठ्या प्रमाणात सत्कार होत आहेत. आणि हे सत्काराच्या माध्यमातून आमच्या विद्रोही साहित्य संमेलनाचा प्रचार हा महाराष्ट्रभर होतो आहे. त्यामुळे हे आहे.
तर हे संमेलनासाठी मुख्य मंडप कुठे असेल, युवा मंच कुठे असेल, बालमंच कुठे असेल, जेवणाची व्यवस्था आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे 200 बुक स्टॉल्स राहणार आहेत त्याची रचना कुठे असेल, याचा सर्व हा नकाशा इंजिनियर चंद्रशेखर शिखरे साहेबांकडे तयार झालेला आहे. आणि या पद्धतीनं पार्किंगची व्यवस्था, two wheeler parking, four wheeler parking, पायी येणाऱ्या लोकांची व्यवस्था कशी असेल त्याचं सर्व दिलेलं आहे, यामध्ये तयारी केलेली आहे. त्यासोबतच आपत्कालीन परिस्थितीमध्ये जर फायर ब्रिगेडची आपल्याला आवश्यकता पडली तर त्यासाठीची सुद्धा व्यवस्था या नकाशामध्ये केलेली आहे. आणि या पद्धतीनं आजपासून टेंट उभारणीचं काम चालू झालेलं आहे.